गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार nilesh lanke यांच्या प्रचाराची सुरुवात शिवालय येथून करण्यात आली आहे. सध्या सर्वत्र लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून आता उमेदवार आपल्या निवडणूक प्रचाराला देखील लागलेत. त्यातच आज गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार nilesh lanke यांच्या प्रचाराची सुरुवात येथील शिवालय या ठिकाणाहून सुरू झाली आहे. ahmednagar शहरातील बाजारपेठेमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं प्रचार फेरी काढण्यात आली होती. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर उमेदवार nilesh lanke यांच्या प्रचाराचा नारळ फुटलाय. तर यावेळी राणी लंके या स्वतः प्रचारात सहभागी झाल्या असून त्यांनी व्यापारी तसेच बाजारपेठेतील नागरिकांशी संवाद साधलाय.
आज आम्ही सर्वांना प्रथमतः गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा. आज आम्ही गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नगर शहरात यांच्या ऑफिसपासून आम्ही एक नारळाचा प्रचार नारळ फोडून आणि सर्वांनी आम्ही सर्व महाविकास आघाडीने आज आम्ही नगर शहरात प्रचाराला सुरुवात केली आहे आणि सर्वजण आम्ही एकत्र महाविकास आघाडीचे सर्व या ठिकाणी आलेले आहेत. आज आम्ही नगर शहरात आम्ही आज प्रचार सुरू केलेला आहे.
नगर शहरामध्ये शिवालय येथून आज महा शहर महाविकास आघाडीच्या वतीने लोकसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार लोकनेते आमदार nilesh lanke यांची प्रचार फेरी आज या ठिकाणी सुरुवात झाली. शिवालय, नवी पेठ, बाजारपेठ, कापड बाजार, दाळमंडई असेल, आडते बाजार असेल, मोची गल्ली असेल, सर्व ठिकाणी त्या ठिकाणी त्यांच्या सुवेद्य पत्नी सन्माननीय राणीताई लंके या ठिकाणी उपस्थित होत्या. शहर विका विकास आघाडीचे सर्व पदाधिकारी असतील, ज्या त्या प्रमुख पक्षाचे राष्ट्रवादी, शिवसेना, congress पक्षाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते, कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांशी एक थेट संवाद झाला. सर्व व्यापारी असतील, सर्वांची एकच भावना आहे, यावेळेस नक्कीच निश्चित बदल होणार आहे. nilesh lanकेंचं थेट संपर्क जनतेशी कशा पद्धतीचा आहे ते या आजच्या दिवशी आम्हाला त्याचा अनुभव मिळाला. कारण दोन्ही नेत्यांमध्ये, दोन्ही उमेदवारांमध्ये एकच फरक आहे, तो थेट जनसंपर्काचा. nilesh lanकेंचा थेट लोकांशी जनसंपर्क हा बघायला मिळतोय. कधी कोणी त्यांना थेट संपर्क करू शकतो आणि आज ही नगर शहरामधून त्याचा प्रचार सुरुवात झालेली आहे. उद्या सुद्धा या ठिकाणी सर्व उपनगरांची त्या ठिकाणी या प्रचार फेरीच्या माध्यमातून सुरुवात होणार आहे.
या ठिकाणी माननीय लोकनेते निलेशजी लंके यांच्या प्रचारार्थी आज शुभमुहूर्त गुढीपाडवा निमित्त विजयाची गुढी आम्ही उभारली व या ठिकाणी प्रचार हे जोर पूर्ण बाजारपेठेत आज करण्यात आला. आज आपण पाहतोय आपण का काय लढतो, का लढतो, कोणा विरोधात लढतो? धनशक्ती वर्सेस जनशक्ती अशी लढाई आहे आहे. आज ज्या सुजयजी vikhe यांनी जो उड्डाणपुलाचा गाजावाजा केला होता की आम्ही उड्डाणपूल केला, आम्ही त्या ठिकाणी उड्डाणपूल बांधला आणि त्याचं तो उड्डाणपुलाचा मुद्दा घेऊन या नगर शहरात फिरतात आहे. आज त्या उड्डाणपुलाची परिस्थिती काल आपण पाहिली असेल तर उड्डाणपूल तिकडून तिथला आहे ना स्लॅब खाली पडला, एक साईडचा पत्रा खाली पडला, लोकांच्या अंगावर पडलं ते, म्हणजे किती खतरनाक आहे तो उड्डाणपूल. म्हणजे यांनी काम पण के कामाचं श्रेय तर घ्यायचं, पण याचं पण श्रेय तुम्हालाच घ्यावं लागणार आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी नगरकरांना गेल्या साडेतीन वर्ष पाच वर्ष काय मिळालं, त्यामुळं हा आज नगरकर स्वतःहून त्या ठिकाणी आम्ही बाजारपेठेत फिरत असताना स्वतःहून नगरकर जे व्यापारी आहेत ते बाहेर येऊन म्हणतात आहे की आज आम्हाला त्या ठिकाणी आज नगर शहरात ताबे संदर्भात विषय असतील, दहशत संदर्भात विषय असतील, ते नगरकर स्वतः तोंडाने आज म्हणतात आहे. तर हे कुठेतरी संपवण्याचं काम आमचा उमेदवार करणार आणि त्याला नगरकर मोठ्या मताधिक्याने निवडून देतील. जय हिंद, जय maharashtra.
आज marathi नवीन वर्षाची सुरुवात खऱ्या अर्थानं गुढी उभारून जी विजयाची, जी विकासाची, जी भयमुक्तीची, जी या नगर शहराला पुढच्या पाच वर्षात अत्यंत चांगल्या पद्धतीने नगर शहर, नगर दक्षिण विभाग याच्या माध्यमातून निलेश लंकेंच्या माध्यमातून ही विजयाची गुढी उभारली आहे. त्याच्यासाठी आज शिवसेनेचे, त्याचबरोबर congress पक्षाचे, राष्ट्रवादी congress पक्षाचे सगळेच पदाधिकारी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि अत्यंत चांगला प्रतिसाद नगर शहराच्या बाजारपेठेमध्ये, सोनार बाजार असेल, कापड बाजार असेल, डाळमंडी असेल, आडते बाजार असेल, तिथल्या नागरिकांकडून आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडून त्या ठिकाणी अत्यंत चांगला प्रतिसाद खरं तर उमेदवाराला भेटताना दिसतो आणि निश्चित हा प्रवाह वाढत जाईल आणि उद्याच्या काळात नगर शहरामध्ये अत्यंत चांगल्या मताधिक्याने निलेश लंके साहेब दिल्लीकडे निश्चित कूच करतील, त्याच्यामध्ये आमच्या मनात कोणती तीळ मात्र शंका नाही. आणि समोरच्या उमेदवारांनी ज्या पद्धतीने पाच वर्षात लोकांच्या तोंडाची पाणी पुसली, त्याच्यामुळे नगरकरांना जमिनीवर चालणारा उमेदवार पाहिजे, अशीच नगरकरांची आणि या नगर दक्षिण मधल्या विभागातील सर्व लोकांची मागणी आहे. आणि त्याच्यामुळे अत्यंत सक्षम उमेदवार, लोकांचे दुःख समजून धावत जाणारा, प्रसंगी जीवाची पर्वा न करता कोविड सारख्या महामारीमध्ये जेव्हा सगळे लोक वेगवेगळ्या पद्धतीने काम करत होते, त्यावेळेस सगळ्यात मोठं काम लंके साहेबांच्या माध्यमातून आपण नगर जिल्ह्याने पाहिलेले, महाराष्ट्राने पाहिलेले आहे. आणि म्हणून असा उमेदवार आपण देऊन खऱ्या अर्थानं सर्व आता समाजसेवा जिंकणार का पैसे जिंकणार हा प्रश्न लोकांमध्ये आता भेडसावत राहणार आहे. आणि म्हणून नगरकरांना सुज्ञ नगरकर आहेत, उद्याच्या काळात आम्ही आमचा अजेंडा घेऊन नगर शहरासमोर येऊच, लंके साहेब देखील येतील आणि निश्चित लोक लंकेंच्या बाजूने उभे राहतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
मुहूर्तावर आज लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचाराचा गुढी उभारून प्रचाराची सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी कापड बाजार, आडते बाजार, डाळमंडई, त्याचप्रमाणे नवी पेठ या भागातून ती रॅली निघाली आणि लोकांचा मोठा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त असा प्रतिसाद असून त्यांनी लोकांनी की आम्ही लंके साहेबांना निवडून देऊ अशा प्रकारच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
आता मी म्हणन निवडून येणार, तुम्ही म्हणायचं तुतारी. निवडून येणार, अरे विकास भी करणार, अरे विकास भैयांची शान, अरे निवडून येणार, अरे निवडून येणार, अरे सब जन बोलो, अरे जोर से बोलो, अरे जोर से बोलो, अरे सब जन बोलो.
काय
तीन पक्षाचे किती कार्यकर्ते
बघा ना.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.